Hello, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपण आता नाक्यावर आलेलो आहे आणि नाक्यावरून आपल्याला लगेच भाडं मिळालेलं आहे. बघा इथं, हा बघा परिसर नाक्याचा. आपला इथं जिथं घर सामान घ्यायला आलो ना, तिथला हा परिसर आहे बघा. आणि बघा इथं हे सामान घ्यायला आलो आहे. लोडिंग होते आता. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ते सामान भरलं होतं ना, ते आता इथं खाली करायला आलो आहे बघा आपण. तर मित्रांनो, आता ते सामान खाली करून आहे ना, आता आपण नाक्यावरती चाललो आहे बघा. आज नाक्यावरती आल्या आल्या लगेच भाडं मिळालं, <laughs> त्यामुळे बरं वाटलं. कारण काय पितृपक्षामुळे आहे ना जरा भाडे खूप कमी आहे, त्याच्यात पाऊस चालू, त्यामुळं थोडे भाडे खूपच कमी आहे. पण त्यामुळं म्हणून नाक्यावर आल्या आल्या भाडं मिळालं, जरा बरं वाटतं. चला ठीक आहे. तर मित्रांनो, आता ते भाडं मारून आपण नाक्यावरती पोहोचलेलो आहे. हे बघा आपला नाका. ओके. तर हॅलो मित्रांनो, मित्रांनो आता जवळजवळ बघा 2ला 10 मिनटं कमी आहे. तर ते आपलं पहिलं भाडं मारलं ना, त्याच्यानंतर काय अजून काही दुसरं आलं नाही आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. त्यामुळे चला मित्रांनो, आपण जेवण करू आज मस्तपैकी. आणि बघा आज काय काय आलेलं आहे. ही बघा, ही मेथीची भाजी आहे, पोळी आणि ही खिचडी. मेथीची भाजी खूप दिवसानंतर आली आणि आवडती भाजी ती मित्रांनो आपल्याला. तर चला जेवण करूया आपण, तुम्ही पण या. <laughs> ओके. तर मित्रांनो, आता दुपारचे जवळजवळ 4 वाजत आलेले आहे आणि शांतता आहे, काही नाही, अजून कुणी आलेलं नाही आहे आपल्याला विचारायला. तर बघा आता बाहेर पाऊस पण येतोय बघा, पाऊस पण चालू आहे. हे बघा, हे पावसाळी वातावरण बघा.
असं पाऊस चालू आहे, <laughs> त्यामुळं वातावरण एकदम शांत एकदम. तर ठीक आहे, थांबूया आणि काय मग <laughs> त्याला काय विलाज नाही, कारण हे पितृपक्षामुळे जरा धंदे एकदम शांत आहे. तर ओके मित्रांनो. मित्रांनो, आता आपल्याला नुकतंच फोन आलेला आहे. VRL transport आहे ना, तिथं मटेरियल घेऊन जायचं आहे रोकडे सरांचा गोडाऊनमधून. तर आपण मटेरियल भरण्यासाठी आलो आहे बघा इथं आता. आणि नेमका पाऊस चालू आहे, चांगला जोरात पाऊस चालू आहे. तर ठीक आहे, पाऊस कमी झाला का लोडिंग करू आपण. मित्रांनो, पाऊस बघा किती जोरात चालू आहे. आपण गाडी लोडिंगला लावलेली आहे, पण ते लोडिंग भरायला त्रास होणार बघा. आणि पाऊस बघा किती जोरात आहे बघा. <laughs> बघा नदी वाहून राहिली आहे बघा. <laughs> नदी नदी तयार झाली नदी. <laughs> एकदम जोरात पाऊस चालू आहे बघा. <laughs> त्या एवढ्या भर पावसात त्या ताई लोडिंग करून राहिले बघा. <laughs> बघा किती जोरात पाऊस चालू आहे बघा. बघा पाऊसच पाऊस, <laughs> फार जोरात पाऊस चालू आहे. संपूर्ण नदी नदी झाली तयार रोडची बघा, संपूर्ण नदी झाली तयार. हे बघा, आणि भर पावसात लोडिंग होऊन राहिली गाडी आपली. <laughs> बघा, खूप जोरात पाऊस चालू आहे बघा. किती जोरात पाऊस आहे बघा. <laughs> नदी नदी झाली तयार नदी. धावपळ चालू आहे लोडिंगची, भर पावसात लोडिंग चालू आहे. <laughs> भर पावसात लोडिंग चालू आहे. हे बघा पाऊस.
<laughs> तर मित्रांनो, आता आपण ना ते रोकडे सरांचा आहे ना जनावरांच्या औषधाचा बॉक्स आणि can load करून आहे ना VRL transport आहे ना, VRL transport Tapovan तिथं निघालेलं मित्रांनो आपण. आणि हे बघा पाऊस, जबरदस्त पाऊस, <laughs> फुल पाऊस. हे बघा सर्व नद्या आहे ना, नद्या झाल्या नद्या. रोड आहे ना सर्व ना पाणी वाहत आहे रोड, पूर्ण रस्ते नद्या झालेले बघा. हे बघा मित्रांनो, पुढचं काहीच दिसत नाहीये, <laughs> काही दिसत नाही, इतकं जबरदस्त पाऊस चालू आहे. हे बघा काहीच दिसत नाही पुढचं, एकदम जबरदस्त पाऊस, बाहेर काहीच दिसत नाही, पुढचं काही दिसत नाहीये. तेव्हा मित्रांनो किती बेकार पाऊस चालू आहे बघा, खूप जबरदस्त पाऊस चालू आहे. फार डेंजरस पाऊस होऊन राहिलेला आहे मित्रांनो, खूप जबरदस्त. हे बघा सर्व पाणीच पाणी बघा, फार जबरदस्त. <laughs> आणि या भर पावसात आपल्याला VRL ट्रान्सपोर्टचं भाडं मिळालेलं आहे. <laughs> चला ठीक आहे. हे बघा फुल पाऊस चालू आहे, जबरदस्त एकदम. हे बघा मित्रांनो, आता आपण उड्डाण पुलाच्या खालून जातोय. हे बघा, हे बघा पाऊसच पाऊस. हे बघा किती पाणीच पाणी झालंय बघा, पाणी वाहत आहे सारखं. हे आहे नासर्डी ब्रिज आहे, हा बॉम्बे नाका आहे आता. बघा मित्रांनो, आता आपण बॉम्बे नाका पास केलेला आहे आणि आता द्वारकेकडे निघालोय बघा. उड्डाण पुलाच्या खाली असल्यामुळं आपल्याला पाऊस नाही लागत आता आपल्या गाडीला. हे बघा किती पाऊसच पाऊस बघा. आणि आता बघा हे चित्रमय रामायण. आणि मित्रांनो, मी जेव्हा ह्या रोडने येतो ना तर याची शूटिंग घेतल्याशिवाय मला मजा येतच, बरं वाटतच नाही, छान वाटतं एकदम बघा. जय श्रीराम.
मस्त वाटतं ना मित्रांनो, चित्रमय रामायण एकदम छान वाटतं, भारी वाटतं, एकदम मस्त प्रसन्न वाटतं. या रोडनी जर आलं ना मस्त प्रसन्न वाटतं एकदम. हे बघा धबधबे, <laughs> पुलावरून पाणी सांडतंय. तर चालू झाले ना. हे बघा हे फुगे विकणारे असे, मग असे फुगे विकणारे आता यायला सुरुवात झाली. आणि ते राहतात ते उड्डाणपुलाच्या खालीच राहतात, ते बाहेर गावीवरून येतात ते आणि उड्डाणपुलाखाली राहतात. कालिकेची यात्रा यावेळेस 10 दिवस आहे, त्यामुळे त्या बिचाऱ्यांचा धंदा होऊन जातो 10 दिवस. बघा हा धबधबा. आणि आता येईल मित्रांनो द्वारका. हे बघा, हे द्वारका आहे बघा. हे बघा मित्रांनो, आहे द्वारका एरिया. मित्रांनो सिग्नल पडलेला आहे. हे बघा गर्दी असते नेहमी. हे बघा मित्रांनो, आता आपण द्वारका पास करतोय. आता उड्डाण पुलाच्या खालून असल्यामुळं पावसाचा प्रॉब्लेम नाही आहे. ते उड्डाण पूल एवढे झाले, पण काही काही ठिकाणी ना असे गळतात, पाणी गळतं तिथून, काय भेगांमधून गळत असेल बहुतेक, तिथं जॉईंट असेल ना तिथून पाणी येतं खाली. तेव्हा हे कसे वरून धबधबे येत आहे बघा. हे बघा हे धबधबे, हे बघा कसे धबधबे बघा. हे उड्डाण पुलावरून पाणी येतं खाली. आता इथून आपल्याला राईट मारायचं आहे मित्रांनो, तपोवन रोड लागेल आणि तिथून अगदी जवळ आहे. तिथं मारुती वेपर्स आणि मारुती वेपर्सपासून लेफ्ट मारला का लगेच हे. हे बघा मित्रांनो, आता इथून आपण राईट मारू. हे बघा इथून राईट मारला की हा दिसतो तो तपोवन रोड, तपोवन रोड येतो बघा. हा बघा, हा सरळ गेलो ना तपोवन रोड आहे हा. आणि पुढं तो मारुती वेपर्स कॉर्नर आहे, तिथून लेफ्ट मारला का बघ त्याच्या बाजूलाच आहे VRL transport. हे बघा मित्रांनो, आता जे पुढं दिसतो ना तो मारुती वेपर्स कॉर्नर आहे.
हा बघा मित्रांनो, हा आहे मारुती वेपर्स कॉर्नर बघा. हा तपोवन रोड आहे. हा लेफ्टला आपण टर्न मारतोय आता आणि बस ती गाडी दिसली ना पुढं, त्या गाडीच्या पुढंच VRL transport आहे. तर मित्रांनो बघा, त्या खाली करण्यासाठी आलो इथे बघा. बघा, सर्व माल खाली होते बघा. तर मित्रांनो, गाडी खाली झाली बघा आता आपली. तेव्हा काही इथे भरले, काही ते तिकडे गेले बघा. तर चला आता रिसीट घेऊन लगेच निघू आपण. तर मित्रांनो, आता आपण VRL ट्रान्सपोर्टमधून आहे ना रिटर्न आता आपल्या घराकडे चालू आहे बघा. हा हे जयशंकर गार्डन आहे बघा. हे हे बघा, हे जयशंकर गार्डन आहे. हे बघा. जयशंकर गार्डनची चपुली होती ही. आणि ते VRL transport आहे ना, तर त्यांचं सर्व्हर डाऊन झालेलं आहे असं ते म्हणत होते. तर बिल्टी उद्या मिळणार आहे. म्हणजे तुम्ही 9:30 नंतर या उद्या आणि बिल्टी घेऊन जा. मग मी सरांना तसा फोन केला आहे, तर ठीक आहे, सर म्हणाले काय वांधा नाही. तर चला आता मित्रांनो, आता आपण घरी, आपल्या इथून घर आपलं आता येईल थोड्या अंतरावरती आहे. तर मित्रांनो, आपण VRL ट्रान्सपोर्टला माल देऊन आहे ना आता आपण आपल्या घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता इथं संपू. हे बघा मित्रांनो, इथं मगाशी किती जोरात पाऊस येत होता बघा आणि आता पाऊस एकदम बंद झाला बघा. हो, पाणी भरपूर साचलेलं आहे, पण फार जोरात पाऊस येत होता, आता बिलकुल पाऊस नाही आहे. तर मित्रांनो, ठीक आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर ओके, गुड बाय, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.